राज्यात अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स गतिमान करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. त्यासाठी 346 नवीन पदांची निर्मिती केली जाणार आहे. त्यासाठीच्या प्रशासकीय खर्चाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली, तर राज्यात सहावा वित्त आयोग स्थापन करण्यासही मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक झाली. त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्यात अंमली पदार्थांची विक्री आणि वापर वाढलाय, हे रोखण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्ससाठी 346 नवीन पदांची निर्मिती आणि त्यासाठीच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. दरम्यान राज्यात सहावा वित्त आयोग स्थापन करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. तसंच सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढवणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी 1594 कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली. या योजनेतून सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागात 1,08,197 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. शिवाय राज्यातील रोपवेच्या कामासाठी राष्ट्रीय राजमार्ग लॉजिस्टिक व्यवस्थापनाला आवश्यक जागा उपलब्ध करून देण्यात येईल.